आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज मी सकाळी लवकर उठून बाहेरचं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि हळदीचं लेपन, बाहेर रांगोळी वगैरे, पाऊल वगैरे पण काढून घेतलेलं आहे. आज मी पितरांसाठी जेवण बनवणार आहे, तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. हा मसाला तयार करून घेतलेला आहे मी. अजिबात लसूण आणि कांदा टाकणार नाही कोणत्याही भाजीत. ते हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं त्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. सुरुवातीला गॅस ऑन करून त्यावर कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम होताच त्यात तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम होताच त्यात ओवा टाकून घेतलेला आहे. आता आपण भेंडीची भाजी करून घेणार आहोत. ओवा चांगले तळतले की त्यात थोडीशी मोहरी टाकून घेतलेली आहे आणि सगळे मसाले, तिखट, मीठ, हळद सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि भेंडी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली होती ते टाकून घेऊया आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळं मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून बाजूला ठेवून दिलेलं आहे. दुसऱ्या कढईत आता आपण गवारच्या शेंगाची भाजी बनवून घेणार आहोत. कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यात जे गवार स्वच्छ धुवून निवडून ठेवलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून त्याला थोडंसं वाफून घेऊया. तोपर्यंत आपली भेंडीची भाजी पण तयार होईल. हे पण थोडंसं वाफून घेतलेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच कढईत तेल शिल्लक आहे, त्यात आता आपण जिरे टाकून घेऊया. जिरे चांगले तळतळले की मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जे मसाला आपण तयार करून घेतलेला होता, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, त्याचं ते वाटण टाकून घेऊन नंतर मग तिखट, मीठ, हळद, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला हे सगळं टाकून घ्यायचं आणि गवार टाकून घेतलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आपण वाटणात ते हिरवी मिरची आणि त्याचं वाटण होतं आणि त्याच्यात पण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, त्यामुळं थोडंसं टाकून घेतलेलं. सगळं मिक्स झाल्यावर चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, शिजण्यापुरतं थोडंसं टाकायचं आणि कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. गवारच्या शेंगा वाफून घेतल्यामुळे जास्त शिजायला वेळ नाही लागत. ती कढई दुसऱ्या शेगडीवर ठेवून घेऊ. या शेगडीवरती आता आपण दुसरी कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपण कारल्याची भाजी बनवून घेऊया. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. कारले स्वच्छ धुवून त्याचे काप करून घेतलेलं आहे. मिठाच्या पाण्यात एक तास भिजून ठेवून दिलेलं होतं, सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि तेलात ते आता फ्राय करून घेऊया. ती गवारची भाजी होती ती एका भांड्यात काढून घेतलेली आहे. हे चांगले फ्राय करून झालेले आहे. परत थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. जिरे मोहरी चांगली तडतडले की त्यात जो मसाला तयार करून घेतलेला होता आपण ते टाकून घेतलेला आहे. हळद, मीठ, तिखट, गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर सगळं टाकून घ्यायचं आणि जे कारले आपण वाफवून घेतलेलं ते तेलात ते टाकून घ्यायचं. चांगले मस्त झाले होते आपले कारल्याची भाजी. चांगले मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स झाल्यानंतर एक वाफ काढून घ्यायची. कारले स्वच्छ धुवून बारीक चिरून त्यात मीठ टाकून मुरू द्यायचं, अजिबात कडू नाही लागत. ती आता कढई दुसऱ्या शेगडीवरती ठेवून घेतलेली आहे. या शेगडीवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम होताच त्यात जिरे टाकून घेतलेलं आहे. जिरे चांगले तडतडले की त्यात जो मसाला तयार करून घेतला होता आपण ते टाकून घेतलेलं आहे. ते चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे. नंतर जी मेथीची भाजी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली होती ते टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. कारल्याच्या भाजीत कोथिंबीर टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. ती पण भाजी तयार झालेली आहे. एका भांड्यात काढून घेऊया. लसूण कांदा विरही सगळ्या भाज्या तयार करून घेतलेल्या आहे. भजे, वडे कशात पण मी कांदा आणि लसूण टाकलेलं नाही अजिबात. आपली ही भाजी पण तयार झालेली आहे. आता मेथीची भाजी पण एका भांड्यात काढून घेऊया. आता आपण कढी बनवून घेऊया. शेगडीवरती एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे. पातेलं गरम झालं की त्यात तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात जिरे आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. थोडंसं हिंग टाकून घेतलेलं आहे. जो आपण मसाला तयार करून घेतलेला होता, हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर ते टाकून घेतलेलं आहे. ते चांगलं फ्राय करून झालेलं आहे. त्यानंतर दहीमध्ये बेसन टाकून मिक्सरला फिरून घेतलेलं होतं, पाणी टाकून ते टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. कढीला उकळी आल्यानंतर बाजूला ठेवून घेतलेलं आहे. शेगडीवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम होताच त्यात दोन चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. तूप गरम होताच त्यात काजू आणि बदामचे काप टाकून घेतलेलं आहे. ते फ्राय करून घेतलेलं आहे. एक वाटी तांदूळ मी एक तास पूर्वी भिजून ठेवून दिलेले होतं, ते आता पाणी नितळून तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. त्याच कढईत मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. ते दूध टाकून घेतलेलं आहे. दूध चांग दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आपलं तांदूळ पण थंड झालेला आहे आणि मिक्सरला पण बारीक करून घेतलेला आहे. ते त्यात दुधाला उकळी आल्यानंतर टाकून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. जे काजू बदाम आपण तुपावरती फ्राय करून घेतलेले होते ते टाकून घेऊ आणि साखर टाकून घेतलेलं आहे. गोड तुम्ही तुमच्या अंदाजानुसार साखर टाकू शकता. मी एक वाटी साखर टाकून घेतलेला आहे आणि एक चमचा वेलची पावडर टाकून घेतलेला आहे. खिरीला चांगली उकळी येते तोपर्यंत मी भज्याचं पीठ भिजून घेतलेलं आहे. बेसन घेतलेलं आहे, जो मसाला तयार करून घेतला होता आपण ते टाकून घेतलेलं आहे. तिखट टाकलेलं आहे थोडंसं, हळद आणि मीठ आणि आपलं हिंग टाकून घेतलेलं आहे थोडंसं. मूठभर सोडा टाकून घेतलेला आहे बेसन पिठात. खीर पण तयार झालेली आहे. हे उडीद डाळ आहे. उडीद डाळ मी दोन तास आधी भिजून ठेवून दिलेली होती, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाणी नितळायला ठेवून दिलेलं होतं आणि मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाणी नितळल्यानंतर त्यात जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे, थोडंसं धने पावडर टाकून घेतलेलं आहे, थोडंसं जिरे पावडर टाकून घेतलेलं आहे, थोडंसं जिरं टाकून घेतलं आहे. चांगलं फेटून घ्यायचं, आपले हलके वडे तयार होतात असं ज्या चांगलं फेटून घेतल्यामुळं. हे दोन ते तीन चमचा मी तांदूळ पीठ टाकून घेतलेलं आहे. वरती एकदम क्रिस्पी आपले वडे तयार होतील. याच्यात थोडंसं हिंग टाकून घेतलेलं आहे आणि चांगलं फेटून घ्यायचं. तांदूळ पीठ टाकल्यामुळं काय होते, बाहेरून क्रिस्पी होतात, आतून नरम मस्त वडे तयार झालेले होते. साईडला तेल पण गरम करायला ठेवून दिलेलं होतं. आपलं चांगलं पीठ तयार कसं झालं ते पाण्यात थोडंसं टाकून बघायचं. वरती जर तरंगायला लागलं पीठ तर आपले पीठ तयार झालेलं आहे व्यवस्थित. अशा प्रकारे थोडंसं पीठ घ्यायचं हातात आणि अंगठ्याच्या आणि मध्ये होल करायचं आणि लगेच टाकून द्यायचं तेलात. थोडंसं पाणी लावायचं हाताला, लगेच पडतात ते तेलामध्ये वडे. अशा प्रकारे आपले वडे तयार झालेले आहे. चांगलं दोन्ही साईडने आपण फ्राय करून घेऊ. कलर चांगला व्यवस्थित आपल्या वड्याला पण कलर पण चांगला दिसत आहे. बघा खूप छान झालेले होते आपले मेदू वडा म्हणा तुम्ही काही म्हणा. असे साच्या पण साच्यात पण होतात, पण मी हाताने चांगले झालेले होते त्यामुळं मी हातानेच करून घेत आहे. पटपट तयार होतात हाताने. असं होल करायचं अंगठ्याच्या सहाय्याने. सेम याच पद्धतीने आपण उडदाच्या डाळीचे सगळे वडे तयार करून घेऊ. हे पंधरा दिवस पितरांसाठीच असतात. या पंधरा दिवसात तुम्ही एक दिवस नक्की जेवू घाला. एवढं करणं शक्य होत नसेल तुम्हाला तर तुम्ही नुसतं दही भाताचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. या जेवणात मेन तांदूळाची खीर आणि उडदाच्या डाळीचे वडे हे पाहिजेच या जेवणात पितरांसाठी. आपले वडे पण चांगले तळून झालेले आहे सगळे. आता आपण भजे करून घेऊया. कढईमध्ये आधीच तेल होतं, गरम झालेलंच होतं. आता मी थोडेसे मोठे मोठेच भजे करून घेत आहे. चांगले फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. काय काय बनवलं ते बघूया. भजे, वडे, त्यानंतर कढी, वडे पण खूप छान झालेले आहे, क्रिस्पी झालेले आहे बाहेरून. ही कारल्याची भाजी, सगळी सुक्या भाज्या बनवलेल्या आहे. एकच मसाला बनवून घेतलेला होता, तुम्ही तुम्हाला दाखवलेलं होतं, त्याच भाजी मसाल्यात भाजी बनवून घेतलेली आहे. डाळ भात बाजूला कुकर लावून घेतलेलं होतं, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि खीर खीर पण खूप छान झालेली होती, घट्ट पण झाली ती आता थोडी. त्यानंतर भेंडीची भाजी, भेंडीची भाजी पण खूप छान झाली होती. भेंडीच्या भाजीत जिरं टाकण्याऐवजी तुम्ही ओवा टाकून घ्यायचं, ओव्याने खूप चांगली टेस्ट येते भेंडीच्या भाजीची. ही मेथीची भाजी, मेथीची भाजी पण लागते, त्यामुळे मेथीची भाजी बनवलेली होती मी. आणि हे गवारच्या भाजी, गवारच्या शेंगाची भाजी, ती पण खूप छान झालेली होती. आणि आपल्या चपात्या पण झालेल्या आहे. सगळं स्वयंपाक तयार झालेला आहे. आता आपण नैवेद्य काढून घेऊया. पितरांचं ताट तयार करून घेऊ. अशा प्रकारे ताट तयार करून घेतलेलं आहे. सगळ्या भाज्या, काकडी, अगरबत्ती, पाणी. आता टेरेसवर जाऊन मी नैवेद्य आम्ही नैवेद्य दाखवून देतो. टेरेसवरती ताट ठेवून दिलेलं आहे. आता कावळा येऊन खाईल. आता जेवणासाठी ताट वाढून घेतलेलं आहे. मेथीची भाजी, भेंडी, कारले, गवार, डाळ, भात, कढी, खीर आणि वडे, भजे, काकडी, चपाती एवढं स्वयंपाक मी बारा वाजेच्या आत तयार करून घेतलेला आहे. पितरांना जेवू घातलं तर ते तृप्त होतात. तर आजचा व्हिडिओ थोडासा मोठाच झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ टाकील तेव्हा तुमच्यापर्यंत लवकर पोचेल.